घरच्या घरी तूप बनवण्याची अगदी सोपी आणि कमी मलईपासून जास्तीत जास्त तूप आपण बनवणार आहोत. आपण चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, तर मी एक साधारणतः पहा माझ्याकडे एक लिटर दूध येतं, तर त्या दुधापासून जी मलाई निघते, जी साई म्हणतो आपण तिला, तर ती साई मी फ्रीजमध्ये किंवा फ्रीजरमध्ये साठवते. तर ते साठवण्यासाठी मी एक ते दोन चमचा आधी दह्याचं विरजण त्या पात पातेल्यामध्ये लावते आणि त्यानंतर ते जी स साई निघते ड डेली एक लिटर दुधापासून, तर ती साधारणतः बावीस पंचवीस दिवसाची ही मलाई आहे. तर पंचवीस दिवस दिवसाचा एक अंदाज मी आपण धरून चालूया. तर ती मलाई घेताना मी पहा ही जी एक साईडला वाटी दिसतीये, तर त्या वाटीच्या प्रमाणाने ती एक वाटी भरून मलाई आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक ग्लास पाणी, तर असं हे प्रमाण ह्या दोन्ही गोष्टी एकत्र मिक्सरमध्ये घुसळून घेतल्यात. त्या प्रोसेसला वेळ लागतो म्हणून मी ती प्रोसेस व्हिडिओमध्ये स्किप केली आहे. तर ते मी करून सर्व एकत्र मिक्स करून ही मलाई तुमच्यासमोर पहा, तुम्ही पाहू शकता की अगदी भरपूर प्रमाणात मलाई निघते. जर आपण विरजण चांगल्या प्रकारे लावलं आणि जे तुम्ही फ्रीजरला देखील फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला ते लोणी बनवायचं आहे तर त्याच्या एक दिवस आधी तुम्ही तर जे काही तुम्ही मलाई साठवली ती मलाई तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता. कारण की फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे त्या मलाईला एक घट्ट प्रकार येतो. घट्टपणा आल्यामुळे काय होतं की आपल्याला लोणी काढण्यासाठी खूप इझी अशी ती प्रोसेस असते की ती ते खूप कमी वेळेत होतं आणि लवकर होतं. तर साधारणतः ही एक वाटीने एक ग्लास असं प्रमाण घेऊन मी हे लोणी घुसळून घेतलेलं आहे. त्यामुळे ते खूप पटकन लोणी बाजूला होतं, पाणी त्याचं बाजूला निघतं आणि ते पाणी पिण्याच्या पाण्यापासून तुम्ही शक्यतो हे बनवा, कारण की ते उरलेले जे पाणी असतं तर ते ताकाच्या प्रम ताक म्हणून आपण उत्तम प्रकारे त्याचा वापर करू शकतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना ताक आवडतंच आणि कढी वगैरे घरामध्ये बनवण्यासाठी देखील त्याचा वापर होतो. शिवाय त्या ताकापासून आपण रव्याच्या इडल्या म्हणा, अजून वेगवेगळे पदार्थ देखील बनवू शकतो. त्याच्यामुळे ताक हे आरोग्यासाठी उत्तमच असतं. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्यापासून हे स्वच्छ पाणी घ्या आणि त्याच्यापासून हे लोणी बनवा. तर तुम्ही पाहू शकताय की अगदी हे जे माझं पातेलं आहे ते दीड लिटरचं पातेलं आहे. त्या पातेलं भरून मला अगदी लोणी मी त्याच्यापासून बनवले. तर मला ह्या लोण्यापासून जितकं तूप मिळतं तर मला मार्केटमधून विकतचं तूप आणण्याची गरज पडत नाही. त्यामुळे तर असं हे सर्व प्रकारचं लोणी मी काढून घेतले आणि आता तुम्ही पाहू शकतायत की अगदी भरपूर प्रमाणात लोणी निघले. जर आपलं व्यवस्थित विरजण आणि व्यवस्थित जर तुम्ही साई आणि स्वच्छ असं स्वच्छ जागेमध्ये ज्याला कसलाही वास लागणार नाही झाकून ते जर फ्रीजरला सा त्याचं योग्य पद्धतीने त्याचं स्टोरेज केलं तर ते छान प्रकारे बनतं. तर पहा आता छान असं मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे लोण्याचा आपला. तर त्या लोण्यामध्ये फारसं पाणी राहत नाही आणि मी ठेवलेलं नाही आहे, त्यामुळे काय होतं आपल्याला गॅसचा वापर कमी होतो. तर हे लोणी काढताना ते पूर्णपणे घट्ट पिळून घ्यायचे. पहा, मी तुम्ही पाहू शकता की मी सं संपूर्ण त्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घेतले. तर हे जे ताक आहे मी ते सध्या बाजूला ठेवून देणार आहे, कारण की त्याचा उपयोग होणारच आहे. तर आता आपण जे लोणी काढले तर ते ते आपण गॅसवर ठेवून घेणार आहोत ते तूप बनवण्यासाठी. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता फार अगदी एक दोन चमचा अंश असा ताकाचा पाण्याचा राहिलेला आहे. तर ते अगदी उष्णतेमुळे ते म्हणजे जळून जाणार आहे, त्याच्यामुळे त्याचा ह्याच्या तुपावरती कसलाही परिणाम होणार नाही आहे. तर असं उत्तम प्रकारचं पहा. आणि सुरुवातीला तूप बनवताना गॅस शक्यतो तिथेच उभे राहा, कारण की सुरुवातीला जे वितळल्यानंतर जो फेस तयार होतो, हे पहा संपूर्ण लोणी जेव्हा ते वितळतं त्याचं पाण्या पातळ पाण्यामध्ये रूपांतर होतं, त्यावेळेस तो जो फेस येतो ना तो उतू जाण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तिथेच उभे राहून ही प्रोसेस करा, नाही तर तुम्ही गॅसवर ठेवून कुठेतरी दुसऱ्या कामामध्ये व्यस्त व्हाल आणि मग ते संपूर्ण तूप तुमचं वेस्ट जाईल. तर असं करू नका, तर तिथेच उभे राहा. तर तुम्ही पाहू शकता की संपूर्ण भाग जो आहे तो मी पूर्णपणे विरघळून घेतला, म्हणजे ल मीडियम गॅसवरती, साधारणतः मीडियम थोडं फुल फ्लेममध्ये मी हा गॅस सुरू ठेवला आहे, जेणेकरून ते संपूर्ण तो लोण्याचा गोळा आहे तो विरघळून जाईल. तर आता ते विर कमी गॅसवरती मी त्याला करून ठेवलं आहे, कारण की आता ही जी प्रोसेस आहे, हा फेस जो आहे तो पूर्ण हा आपण हलवून घेतलं ना की त्याला शांत झाल्यानंतर तो एक बारीक गॅसवरती त्या त्याला सुरू ठेवून द्यायचं आहे. फक्त आजूबाजूला फार कुठे दुर्लक्षित न करता जवळपासच आपण याची काळजी घ्यायची की अधूनमधून त्याला हलवायचं आहे. तोपर्यंत मी माझी इतर कामं देखील करून घेते, कारण की ह्या ह्या गोष्टीला थोडासा वेळ जातो. तर तुम्ही पाहू शकताय की संपूर्ण तो फेस जो होता तो निघून गेला आहे कुठेतरी, आणि आता ही तूप बनवण्याची प्रोसेस अगदीच सुरू झाली आहे आणि ल खूप कमी वेळेत पटकन तो भाग जो आहे तो त्याच्यामध्ये जो द आपण म्हणतो ना दाणेदार तूप, तर तो जे काही त्याच्यामध्ये गाळून घेण्यासाठी जो भाग उरतो तर तो भाग खूप कट पटकन बाजूला होतो. शक्यतो पातेल्याला ते चिटकू नये म्हणून खूप ही प्रोसेस पण आपल्याला हलवत राहायची, जेणेकरून खाली पातेल्याला तो भाग करपणार नाही किंवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अगदी तूप बाजूला होईपर्यंत हे हा हलवत राहायचे, ढवळत राहायचे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छानसं असं तूप, अगदी त्याचा कलर पण खूप सुंदर आला आहे आणि ओरिजिनल घरगुती असं कसलंही मिक्सअप नसलेलं असं घरगुती गाईचं तूप आपल्याला ब आपण बनवू शकतो. मी बनवले, माझं तूप मुलांसाठी घरचंच असतं, मी कधी विकतचं तूप आणत नाही. तर असं उत्तम प्रकारचं तूप तुम्ही पाहू शकता. तूप झाले की नाही हे चेक करण्याची पण एक प्रोसेस असते. तर त्याच्यामध्ये एक साधारणतः एक पाण्याचे चार पाच शिंतोडे किंवा एक चमचाभर पा टीस्पून पाण्याचा आपण एक प्रमाण घेऊ, ते टाकून पाहायचे. जेणेकरून काय होतं की ते पाणी टाकल्यानंतर त्या त्याला बुडबुडे येतात आणि तडतड आपण तडका देतो तसं तडका पॅनमध्ये तसा आवाज होतो. तर मग ठ समजायचं की तूप हे आपलं तयार झालेलं आहे. तर ती प्रोसेस मी माझी करून झाली आहे. तर असं उत्तम प्रकारे तूप तुम्ही पाहू शकता. अगदी म्हणजे तेल संपूर्ण ते तुपाचा जो भाग आहे तो वरती आलेला आहे आणि उत्तम प्रकारचं असं तूप हे आपलं झालेलं आहे. तर मी गॅसची गॅस बंद केला आहे, कारण की गॅस हा आपलं तूप तयार झाल्यानंतर इमिडिएटली बंद करायचं आहे, कारण की गॅस बंद केल्यानंतर देखील साधारणतः सर्वात गरम पदार्थ हा तूप जो असतो तो खूप जपून करायचा आहे, कारण की त्याचा एक थेंब देखील श कुठं आपल्या स्किनवर जर पडला तर तो खूप भाजण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पहा उत्तम प्रकारचं असं तूप तयार झालं. आता ह्याला आपण चाळणीने गाळून घेणार आहोत स्वच्छ भांड्यामध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. वेगवेगळ्या रेसिपी वेगवेगळ्या विचारांसोबत मी नेहमीच तुमच्यासोबत जोडली जाते. तुम्हाला माझी गृहिणी म्हणून माझे विचार कसे वाटतात, माझ्या विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.